दृष्टी हीच शक्ती. वॉर्ड क्रमांक 34मध्ये नेत्र तपासणी शिबिराचं यशस्वी आयोजन. नजर चांगली असेल तर जगही सुंदर दिसतं. वॉर्ड क्रमांक 34मध्ये एक खास उपक्रम राबवण्यात आला, मोफत नेत्र तपासणी शिबिर. शाखा प्रमुख प्रवीण पडवळ यांच्या पुढाकाराने आणि इन्फो आय केअर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने नागरिकांच्या डोळ्यांची मोफत तपासणी, चष्म्यांचे वाटप आणि डोळ्यांच्या आजारांविषयी मार्गदर्शन. ज्येष्ठ नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. वॉर्ड क्रमांक 34चे शाखा प्रमुख प्रवीण पडवळ आणि इन्फो आय केअर हॉस्पिटल यांच्या अंतर्गत नेत्र तपासणी शिबिरचं आयोजन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे सगळ्या शिवसैनिक इथे जमून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज वार्ड क्रमांक 34चे शाखाप्रमुख प्रवीण पडवळ आणि इन्फिगो आय केअर सेंटर यांच्यामार्फत वार्ड क्रमांक 34साठी चे नागरिकांसाठी मोफत नेत्रचिकित्सा शिबिर भरवलेलं आहे आणि त्याचं आयोजन अतिशय सुंदर असं प्रवीण पडवळ यांनी केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संबंध शिवसैनिक इथे जमलेले आहेत आणि त्यांच्याकडून असंच शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 80% समाजकारणाची कामं होत राहावीत यात शुभेच्छा देतो.
वॉर्ड नंबर 34 शाखा प्रमुख प्रवीण पडवळ यांनी नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही सर्वजण त्याला शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि या कार्यक्रमाला इकडच्या नागरिकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि असेच प्रवीणने कार्यक्रम करत राहो ही आमच्याकडनं सदिच्छा आहे आणि यापुढचे तो भरपूर कार्यक्रम करत जाईल. धन्यवाद.
शिवसेना पक्षाकडून आपण नेत्र चिकित्सक शिबिर भरवलं गेलं आहे. मुद्दामून हे शिबिर का भरवलं गेलं आहे की स्वच्छ डोळ्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्या सर्व कार्यकर्ते आणि त्यांचं काम दिसायला, लोकांना दिसावं या हेतूने हा शिबिर भरवलं गेलं आहे आणि सर्व नागरिकांनी बदलापूरच्या या शिबिराचा लाभ घ्यावा हे सर्वांना नम्र विनंती.